राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांनाच सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलीच शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, पीएम किसानचे आतापर्यंत छत्तीस हजार रुपये मिळाले, एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये कधी येणार, शेतकऱ्यांचे लागले लक्ष. सध्या जर पाहायला गेलं तर आता पहिलीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पीएम किसान योजनेचे आतापर्यंत एकोणीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले आहेत, म्हणजेच की एकूण छत्तीस हजार रुपयांची रक्कम आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आली आहे. त्याचबरोबर आता एकोणीस हप्त्याचे दोन हजार रुपये कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार आता फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या आगामी एकोणीस हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई केवायसी केली तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बत्तीस लाख पन्नास हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपयांचे वितरण, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जर पाहायला गेलं तर आता यामध्ये धाराशिव जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील आता नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार आतापर्यंत धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती बत्तीस लाख पन्नास हजार रुपयांचा निधी हा जमा करण्यात आल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, भारतीय किसान संघ विदर्भ प्रांत तहसीलदारांना दिले निवेदन. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्र्यांच्या नावे तहसीलदारांना दिलेल्या निवेदनातून केले आहे. निवेदनातून दुष्काळग्रस्तांना आर्थिक मदत देण्यात यावी, पीक विमा, महावितरणाचा गलथान कारभाराची चौकशी करावी, त्याचबरोबर शेतीमालाला महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगानुसार हमीभाव देण्यात यावा अशी देखील मागणी करण्यात आली आहे. भाव पडले, तूर विकायची की ठेवायची? बाजार समितीमध्ये सहा हजार ते सहा हजार सातशे रुपयांचा दर. सध्या पाहायला गेलं तर तुरीची आवक वाढताच भाव कोसळले आहेत. गत पंधरा ते वीस दिवसांमध्ये तुरीच्या दरामध्ये तब्बल तीन हजार रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे तूर विकायची की ठेवायची असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडला असल्याचे चित्र आहे.
सोयाबीन खरेदीसाठी जिल्ह्यांना सुधारित उद्दिष्ट. नव्या मुदतवाढीनंतर राज्यामध्ये चौदा लाख तेरा हजार टन करणार खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शासकीय सोयाबीन खरेदी नव्या मुदतवाढीमुळे पुन्हा सुरू झाली आहे. यासोबतच राज्यातील सोयाबीन उत्पादक जिल्ह्यांना सुधारित उद्दिष्ट सुद्धा देण्यात आले आहे. राज्यामध्ये चौदा लाख तेरा हजार टन खरेदीची निर्धारित उद्दिष्ट असून जिल्ह्यांच्या उद्दिष्टांमध्ये नव्याने सुधारणा करण्यात आली आहे. ढगाळ हवामानामुळे किमान तापमानामध्ये वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये होत असलेल्या ढगाळ हवामानामुळे किमान तापमानामध्ये वाढ झाली आहे. परिणामी गारठा कमी होत उकाडा वाढल्याचे दिसून येत आहे. राज्याच्या तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज असून राज्यामध्ये आकाश ढगाळ राहून विदर्भामध्ये हलक्या सरी पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. राज्यामध्ये कापसाची नवीन सात केंद्रे पंच्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार क्विंटल खरेदी, सीसीआयची न्यायालयामध्ये माहिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांकडून सुमारे पंच्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार क्विंटल कापसाची खरेदी करण्यात आली असल्याची माहिती भारतीय कापूस महामंडळाने म्हणजेच की सीसीआयने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाला शपथपत्र सादर करताना दिली आहे. पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी. वसमत तालुक्यातील वीस हजार दोनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचा लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर आता वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तुमचा तालुका कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. सध्या पाहायला गेलं तर आता ज्या शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झाल्या आहेत त्यांनी सी एस सी केंद्रामध्ये जाऊन केवायसी केल्यानंतर त्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यावरती मदतीची रक्कम ही जमा होणार आहे. तसेच उर्वरित शेतकऱ्यांच्या याद्या देखील अपलोड करण्याचे काम सुरू असल्याची माहिती प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. त्यानुसार आता लवकरच वसमत तालुक्यातील वीस हजार दोनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका किंवा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. हळदीला येणारा सुगीचे दिवस, नव्या राष्ट्रीय मंडळाच्या स्थापनेची घोषणा. सध्या जर विचार केला तर देशातील हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. हळदीचे उत्पन्न आणि निर्यात वाढवण्यासाठी केंद्र सरकारने राष्ट्रीय हळद मंडळाची स्थापना केली आहे. या संस्थेच्या वतीने हळदीच्या उत्पादनाला आता प्रोत्साहित करण्यासाठी विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी. राज्यातील अर्जांची सरसकट पडताळणी नाहीच, कोणाची तक्रार आली तरच त्या त्या जिल्ह्यातील अर्जांची होणार आहे पडताळणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सद्यस्थितीमध्ये दोन कोटी एकोणसाठ लाख महिला पात्र आहेत. त्यांना जानेवारी महिन्याचा लाभ वीस तारखेनंतर मिळणार आहे अशी माहिती सध्या समोर येत आहे. तसेच लाडक्या बहिणींच्या अर्जांची सरसकट पडताळणी होणार नसून ज्या जिल्ह्यातून तक्रार येईल त्याच मुद्द्यांवर तेथील अर्जांची पडताळणी होईल असे सध्या महिला व बालविकास विभागाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे आता राज्यातील महिलांना दिलासा मिळणार आहे.
कापूस दर दबावातच, आवकेमध्ये वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर खानदेशामध्ये कापूस दर दबावातच असून खेडा खरेदीमध्ये किमान पाच हजार आठशे व कमाल सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा सध्या दर मिळत असल्याचे चित्र आहे. दरामध्ये फारशी सुधारणा होत नसून कापसाची आवक बाजारामध्ये मागील पंधरा ते वीस दिवसांमध्ये वाढले असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. आंबा मोहरला हवामान बदलाचा बसला फटका. सध्या जर विचार केला तर गेल्या काही दिवसांमध्ये बदललेल्या हवामानाचा परिणाम हा आंबा मोहरावर दिसून आला आहे. काही भागांतील बागांमध्ये मोहर गळू लागल्यामुळे बागायतदारांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ठरत आहे फायदेशीर. निधीमध्ये राज्य सरकार आणखीन सहा हजार रुपयांची घालणार भर. सध्या जर विचार केला तर आता राज्य सरकारचे सहा हजार रुपये आणि केंद्र सरकारचे सहा हजार रुपये असे मिळून वार्षिक बारा हजार रुपयांचा लाभ सध्या शेतकऱ्यांना होत असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणा प्रमाणामध्ये दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच की एकूण आता चार हजार रुपयांची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा करण्यात येणार आहे आणि याचा लाभ घेण्याकरिता सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की ई केवायसी केली तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती या दोन्ही योजनांच्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. आता सेनगाव तालुक्यातील पंचेचाळीस हजार सातशे नव्वद शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू असून आता लवकरच सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता सेनगाव तालुक्यातील पंचेचाळीस हजार सातशे नव्वद शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता तुमचा देखील तालुका कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील पीक विम्याची कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला कळवण्यात येईल. सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर बाजार समिती अकोला येथे सोयाबीनची चार हजार एकशे आठ क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर तीन हजार चारशे पंच्याण्णव रुपयांचा मिळाला आहे आणि जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पाच रुपयांचा मिळाला. कांदा लागवडीकडे कल, लागवडीचा खर्च वाढला. यावर्षी तरी शेतकऱ्यांना चांगला भाव मिळणार का, शेतकऱ्यांचा प्रश्न. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कांदा पिकाला पाणी देण्याची सोय झाल्यामुळे लागवडीचे क्षेत्र दिवसागणिक वाढतीवर आहे. यावर्षी आता कांदा पीक लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल हा वाढला असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे आता यावर्षी तरी शेतकऱ्यांना चांगला भाव मिळणार का असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. ढगाळ हवामानामुळे रब्बी पीक धोक्यामध्ये, गहू हरभरा तुरीवर कीड रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी संकटामध्ये. सध्या जर विचार केला तर गेल्या आठवड्यामध्ये थंडी वाढल्यामुळे गहू हरभरा व तूर पिकाला पोषक वातावरण होते, परंतु गेल्या दोन ते तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण असल्यामुळे कीड रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असून रब्बी पीक धोक्यामध्ये आले असल्याचे चित्र आहे.
अतिवृष्टीचे अनुदान आले, ई केवायसी करून घ्या. शेती पिकांचे झाले होते मोठ्या प्रमाणावरती नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी असून आता माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता पस्तीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे सध्या माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की ई केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. आशा मावळली, पांढऱ्या सोन्याचे सात हजारांमध्ये विक्री. सोनपेठ तालुक्यातील शेतकरी मेटाकुटीला, कापसावर केलेला खर्चही निघेना. सध्याचे चित्र एकंदरीत जर पाहायला गेलं तर कापसाच्या उत्पादनामध्ये यंदा अतिवृष्टीमुळे घट झाली. हाती आलेल्या कापसाला चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र हंगाम संपत आला तरी कापसाचे दर वाढत नसल्यामुळे शेतकऱ्यांची आशा मावळली असून सात हजार रुपयातच विक्री करावी लागत असल्याची स्थिती आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. बारदाना मिळाला, हरभरा खरेदी सुरळीत, शेतकऱ्यांनी व्यक्त केले समाधान. सध्या पाहायला गेलं तर शासकीय हमीभाव खरेदी केंद्रामध्ये शेतकऱ्यांच्या हरभरा या शेतमालाची खरेदी केली जात आहे. परंतु काही दिवसांपासून बारदाना संपल्यामुळे खरेदी प्रक्रिया ठप्प होती. मात्र आता बारदाना मिळाला असून हरभरा खरेदी सुरळीत सुरू झाल्या झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.